बिहारच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचा नवा वाद पेटलाय. कारण ठरलं मंत्री Chhagan Bhujbal यांचा फोटो. बिहार विधानसभा निवडणुकीत Ajit Pawar गटाच्या प्रचारात Chhagan Bhujbal यांचा फोटो वापरण्यास मनाई करण्यात आली होती. या आदेशानंतर सोनपूरचे उमेदवार Dharmveer Mahato यांनी थेट बंडाचा बिगुल वाजवला. ते म्हणाले, भुजबळांचा फोटो नको असेल तर उमेदवारीही नको. या निर्णयामुळे पक्षात प्रचंड असंतोष निर्माण झाला. शेवटी हा मुद्दा थेट दिल्लीपर्यंत पोहोचला आणि तत्काळ कारवाई करत पक्षाने आदेश देणाऱ्या पर्यवेक्षक Rajkumar Yadav यांची हकालपट्टी केली. Chhagan Bhujbal यांच्या नेतृत्वाखालील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचं बिहारमध्ये मजबूत जाळं आहे. विशेषतः ओबीसी समाजात त्यांचा मोठा प्रभाव, म्हणून त्यांचा फोटो प्रचारातून वगळल्याने स्थानिक नेत्यांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. शेवटी पक्ष नेतृत्वाच्या हस्तक्षेपानंतर Dharmveer Mahato यांनी पुन्हा उमेदवारी स्वीकारली आणि प्रचार सुरू केला. पण या घटनेनं Ajit Pawar गटातील संघटनात्मक समन्वयावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिकल अपडेट्स हव्या असतील तर आमच्या India Leader या पेजला फॉलो करायला विसरू नका.